हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मोड आलेल्या वटाण्यांपासून छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. चिकन मटननासुद्धा मागे सारेल एवढी भन्नाट ही रेसिपी तयार होते. तर बघा, वाटाण्यांना छान मोड आणून घेतलेत आधी, त्यानंतरनं हे वाटाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत 3 वेळा आणि यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे. त्याचबरोबर एक बटाटासुद्धा मी घालणार आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मला बटाटा आवडतो कडधान्यांमध्ये म्हणून मी घातलाय. त्यानंतरनं यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, त्याचबरोबर हळदसुद्धा आत्ता घालून घ्यायची आणि थोडासा गरम मसालासुद्धा घालायचा. हळद, गरम मसाला आणि मीठ घातल्यामुळे वाटाणा भाजीमध्ये खायला छान लागतो, मसाला आतपर्यंत जातो तो शिजतेवेळीच केला तर अशा पद्धतीने. तर बघा, आता कुकरला मी ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात ते तोपर्यंत इथे वाटणाची तयारी करूया. खोबरं छान असं बघा पातळ कट करून घेतलंय, त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे कांदेसुद्धा इथे कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता मी हे छान भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही, आपलं वाटण भाजून झालेलं आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर आणि लसूण ॲड केला आहे. अद्रक नाही आहे म्हणून घातलं नाही आहे, तुम्ही आवर्जून अद्रक घाला. आता हे छान असं मिक्सरला पाणी न घालता बारीक असं वाटून घेऊया. तर बघा, या पद्धतीने छान असं बारीक हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. छान बारीक वाटायचं, अजिबात असं दाणेदार वगैरे वाटू नका, नाहीतर मग आपली भाजी फसू शकते, खायला म्हणावी अशी ती लागणार नाही. तर पहा, इथे मी छान असं बारीक वाटून घेतलं आहे. आता चला फोडणी देऊया लगेच. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल छान गरम झालं, त्यामध्ये जिरं घातलं. आता काही मसाले घालूया. धना पावडर, बेडगी मिरची पावडर, त्याचबरोबर गरम मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला. बेसिक मसाले वापरले तिथे मी. आता मसाले तेलावरती काही सेकंद परतवून घेऊया आणि लगेचच हे वाटलेलं वाटण घालून घेऊया. वाटणसुद्धा आपल्याला तेलावरती छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का ते सुद्धा सांगत जा. तर बघा, छान असं वाटण आपलं परतवून झालेलं आहे. कमीत कमी 3 मिनटं मी हे वाटण परतवून घेतलं आहे आणि वाटाणासुद्धा आपला छान शिजलेला आहे. आता हा वाटाणा आपण यामध्ये घालून घेऊया. पाणी टाकून द्यायचं नाही आहे, ते पाणी जरी काळपट दिसत असलं तरी ते पाणी वापरायचं, कारण की त्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात आणि त्यामुळे भाजीसुद्धा खूप चवदार होते.
इथे बटाटा मी बघा असा मोठ्या मोठ्या फोडींमध्येच टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सुरीने सुद्धा कट करून टाकू शकता. आता बघा आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा ॲड करायचं आहे, पण यामध्ये पाणी ॲड करताना पाणी गरमच करून घ्या. थंड पाणी शक्यतो भाज्यांमध्ये घालायचं नाही, नाहीतर मग भाजीची तरी जरा गायब होते. वाटणाचं भांडं धुवून मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता गरम पाणी घालून घेते. शक्यतो कडधान्यांच्या भाज्या म्हणजेच कालवण, आमटी आपण जरा पातळ केली ती खायला जास्त छान लागते आणि तिला तरीसुद्धा छान येते. जर घट्ट भाज्या असतील तर शक्यतो छातीमध्ये जळजळण्याची शक्यता वाढते, त्यामुळे कडधान्यांच्या भाज्या थोड्या पातळच करायच्या, म्हणजे भाकरीसोबत भातासोबत खायला ह्या भाज्या छान लागतात. आता बघा गरजेनुसार मीठ घालून घेऊया. सुरुवातीला सुद्धा आपण मीठ घातलं होतं वाटाणा शिजवताना, त्यामुळे मीठ बेतात घाला. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा आत्ताच आपल्या भाजीला रंग किती छान आला आहे आणि तरीसुद्धा छान दिसतीये. आणि तेलाचा वापर आपण कमी केलेला आहे तरीसुद्धा मस्त तरी येते, कारण की आपण इथे गरम पाण्याचा वापर केला आहे, प्लस वाटणसुद्धा छान परतवून घेतलं होतं. आता इथे बघा एक 3 ते 4 मिनटं छान अशी उकळी काढून घेतलेली आहे मी कालवणाला. पाहू शकता तुम्ही किती छान रंग आलाय, खूप मस्त होतं हे कालवण. एकदा नक्कीच ट्राय करा. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप भन्नाट लागतं आणि अशा पद्धतीने कालवण केलं तर साईड डिशची गरजसुद्धा पडत नाही. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.